मनोर ग्रामपंचायत उपसरपंचपदी भारतीय जनता पार्टीचे श्री मंगेश गोंड यांची बहुमतानं निवड झाली आहे. सोमवारी नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी झालेल्या उपसरपंच निवडणुकीमध्ये श्री मंगेश गोंड यांची बहुमतानं निवड झाली आहे. मंगेश गोंड यांना सतरापैकी तेरा मतं मिळून विजय प्राप्त झाला आहे. अनेक वर्षानंतर मनोर येथे गावाच्या विकासासाठी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख श्री वसंत चव्हाण, भारतीय जनता पार्टीचे श्री संतोष जनाठे, बहुजन विकास आघाडीचे श्री प्रशांत घोसाळकर, श्री मोमेज रईस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे श्री साजिद खतीब या मान्यवरांच्या नेतृत्वामध्ये एकत्रित येऊन सरपंच श्री चेतन पाटील, श्री सुमती जैन, श्री पुनीत बारी, श्री तानाजी घोलप, श्री प्र- प्रकाश जैन, श्री मनीष भानुशाली, श्री कैफ रईस, श्री दामोदर कासट, श्री तौफिक घाची, श्री वैभव धनगावकर, श्री निशांत पाटील, श्री कुणाल बरब, श्री विजय काळे, सर्व ग्रामपंचायत सदस्य, वरील चारही राजकीय पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी एकत्रित येऊन सर्वांच्या मनातील उमेदवार श्री मंगेश गोंड यांना उपसरपंचपदी विराजमान केलं आहे. मंगेश यांना सर्वांनीच पाठिंबा दिल्याबद्दल भारतीय जनता पार्टीचे श्री संतोष जनाठे यांनी गावातील सर्व राजकीय पक्षाचे मान्यवर नेते आणि कार्यकर्ते यांचे विशेष आभार व्यक्त केले आहेत. समाचार न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, मनोर.